Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. उत्तर प्रदेशच्या शामली जिल्ह्यात औषध निरीक्षक निधी पांडे यांना लाच घेतल्याच्या आरोपावरून निलंबित करण्यात आले. अरे माझं ऐक, माझ्यासमोर बनियागिरी चालणार नाही, बार्गेनिंग चालणार नाही, सांगितलंय तेवढं कर, या शब्दांमुळे औषध निरीक्षक निधी पांडे यांचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये त्या एका औषध विक्रेत्याला धमकावताना दिसताय. या घटनेच्या तपासानंतर त्यांना निलंबित करण्यात आले. अहवालानुसार तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी निधी पांडे यांना पदावरून हटवण्याचा आदेश उत्तर प्रदेशच्या महसूल, अन्न सुरक्षा आणि औषध प्रशासन विभागाचे प्रमुख सचिव पी गुरुप्रसाद यांनी दिले. या आदेशात लाच घेणे, मोलभाव करणे, औषध विक्रेत्याला धमकावणे आणि त्यांच्या व्यवसायात अडथळे निर्माण करणे यासारख्या आरोपांचा समावेश आहे. या प्रकरणात निधी पांडे यांनी सफाई दिली आहे. एका वृत्तवाहिनीला बोलताना त्यांनी सांगितलंय की जो व्हिडिओ व्हायरल झालाय तो खोटा आहे. औषध विक्रेत्यांनी रागाच्या भरात तो बनवलाय. हे सर्व माझ्या विरोधात रचलेले कारस्थान आहे आणि लावलेले आरोप पूर्णपणे निराधार आहे. रिपोर्टनुसार निधी पांडे यांची ही पहिली पोस्टिंग होती. त्या सामान्य नागरिकांसारख्या एका मेडिकल स्टोअरमध्ये तपासणीसाठी गेल्या होत्या. तपासणी दरम्यान त्यांनी स्टोअर मालकाला धमकावत बार्गेनिंग नको करूस, दुकान चालवायचंय का नाही ते सांग, जर चालवायचं नसेल तर सांगितलेला पैसा काढ, नाहीतर तुझ्या दुकानात इतक्या उणीवा दाखवेन की थेट एफ आय आर होईल असं म्हटलं होतं. सुमारे तीन मिनिटांच्या या व्हिडिओमध्ये त्या सतत धमक्या देत असल्याचं दिसतंय. या प्रकरणामुळे औषध विक्रेत्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर संताप पसरलाय. त्यांनी या प्रकरणाची तक्रार जिल्हाधिकारी यांच्याकडे केली. जिल्हाधिकाऱ्यांनी तीन अधिकाऱ्यांची चौकशी समिती नेमली होती. निधी पांडे यांच्या निलंबनानंतर स्थानिक औषध विक्रेत्यांमध्ये जल्लोषाचे वातावरण आहे. तीस डिसेंबर रोजी त्यांनी हनुमान धाम येथे बजरंग बलीचे दर्शन घेतलं आणि ढोल वाजवून आनंद साजरा केला. अधिक अपडेट्ससाठी आणि सविस्तर बातम्यांसाठी आमच्या पोर्टलला आणि यूट्यूब चॅनलला नक्कीच भेट द्या. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.